श्री स्वामी समर्थ. मी तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. पावसाळ्यामध्ये आपल्या हेल्थची काळजी घ्यावी लागते आणि खास करून आपल्या मुलांची जास्त काळजी घ्यावी लागते आणि ते बाहेरचं खाऊ नये आणि घरातलंच त्यांना काय खाऊ घालून त्यांची इम्युनिटी पॉवर आणि स्टॅमिना चांगलं ठेवण्यासाठी आपण हे ड्रिंक बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला कोणते कोणते ड्रायफ्रूट लागणार आहे ते बघूया. काजू, बदाम, पिस्ता, अंजीर, खारीक आणि मनुका काळे आणि पिवळेवाले आणि थोडंसं चारोळ्याच्या बिया पण घेतलेल्या आहे. हे सगळे दोन दोन तीन तीन घ्यायचे. त्यानंतर आपण सगळं हे पाण्यामध्ये भिजू टाकायचं. त्याच्यामध्ये आपण जे मनुका हे घेतलं आहे ना खारीक, त्याच्यामधले बिया काढून घ्यायचं आणि हे सगळं एका वाटीमध्ये टाकून त्याच्यामध्ये बुडेल इतकं पाणी टाकायचं आणि ते रात्रभर भिजू ठेवायचं आणि सकाळी त्याच्यानंतर त्याला त्याच पाण्यामध्ये ते पूर्ण पाणी टाकायचं मिक्सरच्या पॉटमध्ये आणि त्याच्याचमध्ये पहिल्यांदा फिरून घ्यायचं चांगल्याने बारीक असं फाईन. आणि बारीक फाईन पिसून फिरून झाल्यानंतर ते बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आणि ते एक छान अशी हेल्दी ड्रिंक तयार होते. त्याच्यामध्ये तुम्हाला जर शहद टाकायचं असेल तर शहद पण टाकू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही एखादी फ्रूट्स जसं बनाना पण टाकू शकता. आणि हे ड्रिंक तुम्ही एक ग्लास द्या, मुलं जर आवडीनं पित असेल तर, जर नसेल पित तर एक कपभर तरी द्या मुलांना. मुलांच्या पावसाळ्यामध्ये हेल्थची काळजी घेणं खूप जरुरी आहे, म्हणून हे मुलांना आणि मोठ्यांना सगळ्यांनी एक एक कप किंवा एक एक ग्लास घ्या. यामुळे आपली इम्युनिटी पॉवर पण चांगली राहते आणि पावसाळ्यामध्ये आपण बाहेरचं काही खाण्यापेक्षा हे हेल्दी ड्रिंक घरी घ्यायचं आणि आपल्या मुलांची तब्येतीची काळजी घ्यायची. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Thank you.